शेतकरी हवामान अंदाज तसेच शेतीची माहिती या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज 3 तारखेला आणि 3 तारखेलाच पाऊस हा बऱ्याच जिल्ह्यात होणार आहे. परंतु शेतकरी, 4 तारखेला फक्त काही जिल्ह्यातच पाऊस आहे. 4 तारखेला रत्नागिरी, सातारा, मुंबई, पुणे या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, 4 तारखेला शक्यतो वातावरण हे पूर्ण बऱ्याच अंशी ढगाळ राहणार आहे बऱ्याच जिल्ह्यामध्ये. आणि 4 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत एकदम काही जिल्ह्यात खूप असे ढगाळ वातावरण राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. परंतु शेतकरी मित्र, परत 8 तारखेला परत एक 8 तारखेला लो प्रेशर तयार होत आहे आणि पावसास अनुकूल अशी परिस्थिती तयार होत आहे. तर शेतकरी मित्र, 8 तारखेला परत काही जिल्ह्यात चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि 7 तारखेला वातावरण हे कोकण, गोवा तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि तसेच इकडे पाहिलं असता 8 तारखेला शेतकरी मित्रांनो, 8 तारखेला काही जिल्ह्यात चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. 2 वाजल्यापासूनच वातावरण हे ढगाळ राहून सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड, लातूर या भागामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि लातूरला काही 2 वाजता काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच 4च्या टायमात देखील बऱ्याच जिल्ह्यात वातावरण पूर्णतः ढगाळ राहून पावसाचा अंदाज आहे. पाहिलं शेतकरी मित्र, तुळजापूर, बार्शी, पेटी, लातूर, केज या भागामध्ये 8 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर तारखांना वातावरण हे अंशतः काही काही जिल्ह्यात अंशतः ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये वातावरण हे कोरडे राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, फक्त 3 तारखेपर्यंत जास्त पावसाचा अंदाज आहे आणि तिथून पुढं परत 8 तारखेला काही जिल्ह्यात फक्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. आणि टेम्परेचरमध्ये थोडीफार प्रमाण हे कमी होणार आहे. परंतु शेतकरी मित्र, गरमीचं प्रमाण हे जास्त वाढणार आहे, कारण थोडा पाऊस आल्यामुळं वातावरणात ही गरमी तयार होणार आहे, उकाडा तयार होणार आहे आणि ढगाळ वातावरणाचा देखील त्याच्यावर परिणाम होणार आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस स्थानिक स्वरूपाचा पाऊस नंतर 8 तारखेच्या आधी काही जिल्ह्यात होऊ शकतो. परंतु 8 तारखेला बीड, लातूर, धाराशिव तसेच तुळजापूर या भागामध्ये, सोलापूर या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे.
तर शेतकरी मित्र, IMD model हे 4 तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये पावसाचा अंदाज दाखवत आहे आणि 5, 6, 7 तारखांना वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु 3 दिवस पावसाचे प्रमाण हे IMD model देखील दाखवत नाही. परंतु शेतकरी मित्र, 8 तारखेला परत 8 तारखेला IMD model हे विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत देत आहे. तर शेतकरी मित्र, हे IMD model देखील 8 तारखेला पावसाचा अंदाज देत आहे आणि AC model देखील अंदाज देत आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.